बोला तुळजा भवानी माते की जय. नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आपली कुलदेवी आपल्याला का माहीत पाहिजे आणि कुलदेवी जर माहीत नसेल तर त्याचे किती वाईट परिणाम आपल्याला कळत किंवा नकळतपणे भोगावे लागतात याची सगळी माहिती मी तुम्हाला देणार आहे. आता बघा, लवकरच अगदी बोटावर मोजण्या इतके दिवस राहिले आहे, नवरात्र दोन हजार पंचवीस शारदीय नवरात्र येणार आहे आणि कुलदेवी माहीत असणं हे आपल्याला खूप गरजेचं आहे. जर तुम्हाला तुमची कुलदेवी माहीत नसेल तर या नवरात्रीमध्ये तुम्हाला अशा काही सेवा करायच्या आहे की ज्यामुळे तुम्हाला तुमची कुलदेवी जी आहे तर ती समजू शकेल. हो, आणि असे बरेचसे लोक आहे की त्यांना त्यांची कुलदेवीच माहीत नाहीये. मग काहींना वाटतं की ठीक आहे, कुलदेवी माहीत नाही मग काय होतं, पण असं नाहीये. कुलदेवीची जर सेवा आपण केली नाही तर कुठल्या अडचणींना सामोरं जावं लागतं हे पण मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि कुलदेवी माहीत नसेल तर तुमची कुलदेवी शोधण्यासाठी मी माझ्याकडून शंभर टक्के प्रयत्न करेल. बघा, प्रत्येक माणसाच्या आयुष्यामध्ये अडचणी येतात. जसं बघा, कोणाच्या घरामध्ये लग्न जमत नाही, मुलगा मुलगी व्यवस्थित शिकलेली आहे, व्यवस्थित पगार पाणी सगळं काही आहे, पण लग्नच जमत नाही, करिअरमध्ये सक्सेस मिळत नाही, खूप कष्ट करून सुद्धा पाहिजे तेवढं फळ मिळत नाही, मूलबाळ होत नाही, नवरा बायकोचं न जमणं, सततचे काहीतरी घरामध्ये कुरबुरी भांडणं किंवा कुटुंबामध्ये अपघात, अकाली मृत्यू किंवा काहीतरी ॲक्सिडेंट वगैरे हे सारखं चा- चालत राहणं, कसला तरी घोटाळा होणं, संपत्तीची हानी, प्रगतीचा अभाव, काहीतरी कायद्याच्या समस्या, नंतर मुलं जे आहे घरातले मुलं, पुरुष किंवा स्त्री म्हणा, हे वाईट मार्गाला लागणं, कुटुंबातील सदस्यांमध्ये प्रेमाची भावना नसणं, सतत एकमेकांमध्ये वाद होणं, अशा बऱ्याचशा समस्या. आता बघा, यातल्या किती साऱ्या समस्या आपल्या सर्वसामान्यांच्या आयुष्यामध्ये येतच असतात. गरीब श्रीमंत असं काही नाहीये की श्रीमंतांच्या आयुष्यात काही अडचणी नसतात, गरिबांच्याच आयुष्यामध्ये असतात, असं अजिबात नसतं. किती आपण असे श्रीमंत लोकांचे घरं बघतो की ज्यांच्या आयुष्यामध्ये काही सुख नाहीये, म्हणजे पैसा असून पण त्यांच्या घरामध्ये सुख नाहीये. तर याला कारण असतं की आपण कुठेतरी आपला काहीतरी कुलाचार करणं विसरत असतो. सुरुवातीच्या काळामध्ये बघा, कुटुंबामध्ये अडचणी खूप कमी यायच्या, कारण एकत्र कुटुंब असायचं, तिथे सगळे रीतिरिवाज केले जायचे, सगळे पूजा अर्चा या गोष्टी ज्या आहेत त्या केल्या जायच्या आणि कुलदेवीचं त्या घरावर एक संरक्षण कवच असायचं. कुलदेवतेने दिलेलं संरक्षण संपल्यानंतर मग समस्या सुरू होतात किंवा आपण कुलदेवीची पूजाच केली नाही ना तर मग आपल्यावर संकट यायला लागतात. जर योग्य सेवा तुम्ही कुलदेवीची केली, कुलदेवी देवीचा योग्य तुम्ही मानसन्मान केला ना तर शंभर टक्के तुम्हाला तुमच्या घरावर संकट येत नाही. आले तरी सुद्धा ते चुटकीसरशी आपण पळवून लावतो. म्हणून बघा, जेव्हा कुलदेवीची सेवा व्हायला पाहिजे तेव्हा ती न झाल्यामुळे आपल्याला काही अडचणी येत असतात. कुटुंबातल्या सगळ्याच म्हणजे बघा, कुटुंबातील कोणत्या ना कोणत्या व्यक्तीला त्याचा त्रास होतो, नकारात्मक ऊर्जा वाढायला लागते आणि मग या नकारात्मक ऊर्जेपासून काही कुटुंबामध्ये समस्या अडचणी यायला लागतात, ऐक्य राहत नाही, बऱ्याचशा अशा अडचणी येतात ज्या मी तुम्हाला सांगितल्या. आता बघा, महत्त्वाचं कुलदेवी माहीत नसण्याचं जे कारण आहे ते म्हणजे विभक्त कुटुंब. आजकाल बघा, आई वडील वगैरे कोणी गावाकडे राहतं, नोकरीसाठी वगैरे मुलं बाहेर जातात, कोणी परदेशामध्ये जातं. त्यामुळे काय होतं की कुलदेवी वगैरे कुलाचार काय करतात, कुलाचारच माहीत नसतो की नक्की कुलाचार काय आहे, आणि वाटतं की काय कुलदेवीची सेवा नाही केली, नाही देवाची पूजा केली तर काय होतं. पण ज्या काही अडचणी येत, येत असतात तर त्यामागे हेच कारण असतं की आपण आपल्या पूर्वजांनी दिलेल्या काही मूल्यांचा, काही संस्कारांचा आपण आदर करत नाही, काही विधी आपण करत नाही, त्यामुळे कुलदेवी कुलदेवता जे आहे त्यांचे आशीर्वाद मिळत नाही, त्यांचं रक्षा कवच जे आहे ते आपल्या भोवती राहत नाही, मग अडचणी यायला लागतात आणि आपल्याला कळतच नाही एवढा पैसा कमवतो, एवढं माझ्याकडे धन दौलत घा घर गाडी सगळं आहे, पण मग अशा अडचणी का, तर यामुळेच येत असतात. आता बघा, आपली कुलदेवी आहे ना ती आपली आई समान असते आणि आईला नेहमी वाटतं, आईचं तर आपल्यावर प्रेम असतंच, पण आईला पण वाटतं की माझ्या लेकराने कुठेतरी माझी सेवा केली पाहिजे. आपल्या महाराष्ट्रामध्ये बघा साडेतीन शक्तिपीठ आहे. तर हे साडेतीन शक्तिपीठ म्हणजे बघा महाकाली, महालक्ष्मी, महासरस्वती, राजराजेश्वरी. कुलदेवी म्हणजे कोण? महाकाली, महालक्ष्मी, महारस महासरस्वती, राजराजेश्वरी. हे महाराष्ट्रामध्ये आपल्या कुलदेवींचे साडेतीन शक्तिपीठ आहे. आणि कुलदेव आणि कुल कुलदेवी हे वेगवेगळे आहे. कुलदेव म्हणजे जसं की ज्योतिबा, खंडोबा हे असतात. आता महाकाली म्हणजे माहूरची देवी आहे, महालक्ष्मी म्हणजे कोल्हापूरची देवी आहे, महासरस्वती म्हणजे तुळजाभवानी माता आणि राजराजेश्वरी म्हणजे वणीची सप्तशृंगी माता. तर यापैकीच बऱ्याचशा लोकांच्या कुलदेवी असतात. या व्यतिरिक्त पण काही लोकांच्या कुलदेवी असू शकतात. बऱ्याच पण बऱ्याच लोकांना आपल्या कुलदेवीच माहित नाही. वर्षातून एकदा तरी आपण आपल्या कुलदेवीच्या मूळ स्थानी जाऊन तिचा मानसन्मान केला पाहिजे. खणा नारळाची ओटी आपण अर्पण करून देवीचा मानसन्मान केला पाहिजे. आता जसं बघा, आमची देवी जी आहे ती तुळजापूरची तुळजाभवानी माता आहे. नाशिकपासून तुळजापूर बघायला गेलं तर तसं बराच वेळ लागतो, पाच सहा तास वगैरे लागतात. तर पण दरवर्षी आणि नवरात्रीमध्ये तर इतकी गर्दी असते की जाणं शक्य नसतं, लहान मुलं वगैरे आपल्यासोबत असतात. तर देवी कधीच असं म्हणत नाही की मला याच ठिकाणी भेटायला या, पण त्या देवीचं समजा आपल्या जवळपास कुठे मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही कुलाचार करा आणि वर्षातून एकदा देवीच्या मूळ स्थानी जा. म्हणजे वर्षातून एकदा आपण आपले कुलदैवत, कुलदेवी वगैरे त्यांना जर गेलंच पाहिजे, हा त्यांचा मानसन्मान असतो. तुमच्याकडून जर वेळोवेळी कुलदेवीची, कुलदेवतांची सेवा होत नसेल तर तुम्हाला खूप अडचणींना, समस्यांना सामोरं जावं लागतं. आणि कधी कधी काय होतं की आपल्याला कुलदेवी माहीत नसल्यामुळे आपण मे मेन कुलदेवीची सेवा सोडून तिच्या बहिणीची करतो, म्हणजे आपण मावशीचीच सेवा करतो. देवी कुठलीही वाईट नाही, आपण कुठल्या देवीची सेवा करतो हे काही कुठलं वाईट गोष्ट नाहीये, पण माझं असं म्हणणं आहे की आपली जी कुलदेवी आहे तिची वेळोवेळी सेवा झाली पाहिजे. भलेही तुम्ही बघा आता ह्या ज्या देवी आहे या एकमेकांच्या बहिणी, यामागे बऱ्याच आध्यात्मिक कथा पण आहे, पण अमुक एक वेळी आपल्या कुळाची जी कुलदेवी आहे तिची सेवा होणं गरजेचं आहे. आपल्या कुटुंबाची जी कुलदेवी आहे तिची सेवा करणं गरजेचं आहे. कारण बघा, आपण आपल्या आईवर प्रेम करतो, आपण आपल्या मावशीवर प्रेम करतो, ठीक आहे, पण आपल्या आईची आपल्याकडून जास्त अपेक्षा असते की हा माझा मुलगा आहे, माझी मुलगी आहे, हिने माझ्यासाठी हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, अशी गोष्ट असते. तर त्यामुळे बघा तुम्ही किती पण पारायण वगैरे करा, काही व्रतवैकल्य करा, पण कुलदेवीची सेवा होत नाही तर अडचणी शंभर टक्के येतील. आता बघा, हे शारदीय नवरात्र आहे. या शारदीय नवरात्रामध्ये तुम्हाला तुमची कुलदेवी जर माहीत करून घ्यायची असतील तर तुम्हाला जमते ते काही सोपे सेवा सांगते, काही उपाय सांगते, ते घरातल्या स्त्रीने केले तर अतिउत्तम. जमतील तेवढे केल्यास तेवढे करा, नाही जमत ते तुम्ही एखाद दुसरा सोपा वाटते तो केला तरी पण चालेल. घरातल्या स्त्रीने केलेलं अतिउत्तम. स्त्रीला समजा जमत नाही तर इतर घरातल्या लोकांनी म्हणजे वडिलांनी मुलांनी केलं तरी पण चालेल. आता उपाय काय आहे आणि त्याच्याने कशा कसं काय तुम्हाला कुलदेवी कळेल तर ते मी तुम्हाला सांगते. सगळ्यात पहिले उपाय म्हणजे घरातल्या स्त्रीने अकरा मंगळवार किंवा अकरा शुक्रवार उपवास करायचे आहे. हे उपवास आपल्याला एकादशीप्रमाणे करायचे आहे. म्हणजे एकादशीचा उपवास बघा एकदम कडकडीत असतो. म्हणजे एकादशीच्या आदल्या दिवशी सुद्धा आपल्याला काही असं आपण ज्याला तामसिक अन्न वगैरे म्हणतो, कांदा लसूण वगैरे खायचं नसतं, एकादशीच्या आदल्या दिवशी पण भात खायचा नसतो. एकादशीचा संपूर्ण दिवस उपवास करायचा आहे. त्या दिवशी आपल्याला तुम्ही कोणी निर्जळी करतं, तुम्ही तुमच्या शरीराला होत नसेल तर तुम्ही फळं खा, फ्रुट्स खा, ड्रायफ्रूट खा, दूध वगैरे पिऊन तुम्हाला उपवास करायचा आहे. आणि एकादशीचा उपवास हा दुसऱ्या दिवशी दुपारी सोडला जातो. अशा पद्धतीने तुम्हाला उपवास करायचा आहे. आणि को कोणत्याही म्हणजे बघा अकरा मंगळवार किंवा अकरा शुक्रवार तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जो मंगळवार किंवा शुक्रवार येईल तेव्हापासून तुम्ही सुरुवात करू शकता. ठीक आहे. अकरा मंगळवार किंवा अकरा शुक्रवार तुम्हाला कडकडीत एकादशीसारखे उपवास करायचे आहे. यानंतर तुम्हाला या दिवसांमध्ये तुम्हाला शंभर टक्के तुमची कुलदेवी कळेल. ते कसं मी पुढे सांगते. यानंतर दुसरा उपाय म्हणजे बघा तुम्हाला एकवीस दिवसांची सेवा करायची आहे. जवळपास कुठे तुमच्या इथे स्वामींचं केंद्र असेल किंवा मठ असेल तिथे जाऊन तुम्हाला महाराजांना नारळ आणि खडीसाखर अर्पण करायची आहे आणि महाराजांना तुम्हाला प्रार्थना करायची आहे की हे देवा, मला माझी कुलदेवी जी आहे ती कळू द्या. किंवा तुमच्या देवघरामध्ये महाराजांचा फोटो आहे किंवा महाराजांची मूर्ती असेल तर तिथे तुम्हाला रोज नारळावर एक कापराची वडी जाळायची आहे. नारळ नारळ तुम्ही एकवीस दिवस तेच घ्या. रोज त्या नारळाचा शेंडा देवाकडे ठेवायचा आहे. नारळ सोलायची वगैरे गरज नाहीये. नारळाचा शेंडा देवाकडे ठेवायचा आहे, त्यावर एक कापराची वडी जाळायची आहे. आणि एक कापूर जाळत असताना तुम्हाला तुमच्या ओम कुलदेवताय नमः, ओम कुलदेवताय नमः कुलस्वामिनीचा कुठलाही मंत्र जप तुम्ही करू शकता. बघा कुलदेवीचा कुलदेवीचा श्री श्री कुलदेवताय नमः असा सुद्धा मंत्र आहे, तो तुम्ही जप करू शकता. आणि मग शेवटी आपल्याला प्रार्थना करायची आहे की देवा असं काहीतरी घडू दे की मला माझी कुलदेवी कळू दे. त्याचे संकेत पण मी तुम्हाला पुढे सांगते. किंवा तुम्ही नवरात्रीचे नऊ दिवस रोज श्री कुलदेवताय नमः या मंत्राचा तुम्ही रोज जप करा. जमेल तेवढा जास्त वेळेस एक माळ करा, एकशे आठ वेळेस करा, चालेल. या दिवसात अशा काही घटना घडून जातील की तुम्हाला तुमची माहीत नसलेली कुलदेवी सुद्धा कळेल. यासोबतच अजून महत्वाचं म्हणजे नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये तुम्ही दुर्गा सप्तशतीचा एक पाठ, पाच पाठ, तीन पाठ तुम्हाला जमतील तेवढे पाठ करा आणि देवीला रोज साकड घाला. देवातल्या देव देव देवघरातले जे देव आहे त्यांना तुम्ही साकड घाला की हे देवा मला माझी कुलदेवी काय आहे तर ती कळू द्या. तर बघा असे हे उपाय आहे, या सेवा आहे, यातले तुम्हाला जमतील ते किंवा सगळे तुम्ही करू शकता. आता तुम्हाला प्रश्न पडेल की मला मग या सेवा केल्यावर कसं काय कळेल की माझी कुलदेवी कुठली? तर बघा मनोभावे जर तुम्ही सेवा केली तर या जेवढे दिवस तुम्ही सेवा करताय किंवा नवरात्रीच्या दिवसांमध्ये तुमच्यासोबत बघा स्वप्नामध्ये तुम्हाला काहीतरी दिसेल, स्वप्नामध्ये तुम्हाला कुठली तरी देवी दिसेल. म्हणजे समजा तुम्हाला तुळजापूरची तुळजाभवानी माता दिसेल, सप्तशृंगीचा गड तुम्हाला दिसेल, किंवा स्वप्न स्वप्नामध्ये कोणीतरी बाई येऊन तुम्हाला काहीतरी सांगते किंवा कोणीतरी काहीतरी सांगते स्वप्नामध्ये, अशा घटना घडतील. किंवा बघा तुमच्या घरी एखादं कोणीतरी येईल आणि म्हणेल हे घे, मी तुळजापूरला गेली होती, तुळजापूरचा प्रसाद घे, मी माहूरला गेली होती, माहूरचा प्रसाद घे, असं कोणीतरी येऊन तुम्हाला काहीतरी सांगेल. किंवा बघा कोणीतरी काहीतरी तुम्हाला कुठेतरी मोठा काहीतरी फोटो दिसेल, काहीतरी म्हणजे अशा घटना तुम्हाला ह्या थोड्याशा ऑब्झर्व कराव्या लागतील की तुमच्यासोबत या काहीतरी असे संकेत जे आहेत ते घडतील घडतील पण त्याच्याकडे तुम्हाला लक्ष द्यावं लागेल. कधी कधी काय आहे, आपल्याला देवी संकेत पण देते पण ते आपल्या लक्षात येत नाही. तर अशा काही घटना तुमच्यासोबत घडतील की जेणेकरून तुम्हाला तुमची देवी काय आहे तर ते तुम्हाला कळेल. हे उपाय तुम्ही करून बघा, शंभर टक्के तुम्हाला तुमची कुलदेवी कळेलच. तुमची मनापासून इच्छा आहे ना तर काही ना काही असं घडेल की तुम्ही सेवा करताय त्या दरम्यानच किंवा सेवा केल्यानंतर काही दिवसातच तुम्हाला तुमची कुलदेवी कोणती आहे तर ते कळेल. याशिवाय बघा अजून गोष्ट म्हणजे तुम्ही आता म्हणाल की मला हे सगळं केलं मी पण मला नाही कळा कळालं, तर बघा आपल्या स्वामी समर्थांच्या केंद्रामध्ये दर गुरुवारी तिथे प्रश्नोत्तर असतात, तिथे तुम्ही जाऊन भेटा. याशिवाय बघा तुमच्या जवळपास कुठे तुमचे जे भाऊबंदकी असते, म्हणजे आपलं एक गाव असतं, मूळ गाव असतं, कोणी विचारतं बघा तुम्ही कुठल्या गावचे, तर आपलं एक गाव असतं, म्हणजे आपले तिथे नातेवाईक असतात, तिथे आपले भाऊबंदकी राहत असते, आपले काका चुलते चुलत भाऊ कोणीतरी राहत असतं, मोठे लोक जे आपले सेम आडनाव असतं, त्या गाव त्या गावात तुमचा जास्त समाज राहतो, तर त्यांना भेटण्याचा प्रयत्न करा. त्यांना तुम्ही विचारा की या या कुळाची इथली इथली अशी देवी कुठली आहे, किंवा तुमच्या घरातले जे वरिष्ठ मंडळी आहे त्यांना तुम्ही विचारा. थोडं इकडे तिकडे विचारावं लागेल, पण बघा नवरात्र येते, नवरात्रीच्या आत जर तुम्हाला तुमची कुलदेवी कळाली तेव्हा जर तुम्ही सेवा केली ना तर शंभर टक्के तुम्हाला आत्तापेक्षाही सोन्यापेक्षा चांगले दिवस येतील आणि खूप तुम्हाला तुमच्या अडचणी दुःख तुमचे संपून जातील. याशिवाय बघा गावाकडे भाट लोक असतात, तर त्यांच्याकडे सगळे कुलाचाराचं सगळं लिहिलेलं असतं, त्यांना तुम्ही विचारू शकतात की मी या कुळातला आहे, माझं आडनाव हे आहे, आमची कुलदेवी कुठली आहे. अशा प्रकारे तुम्ही हे बरेचसे उपाय आहे. तुमच्या मनात इच्छा असेल ना की कुलदेवी शोधून काढायची, तर या नवरात्रीमध्ये तुम्ही शंभर टक्के हे उपाय केले तर तुमची कुलदेवी तुम्हाला कळेल. आणि बघा कुलदेवीची सेवा करणं का गरजेचं आहे, आपल्याला आपली कुलदेवी माहीत असणं का महत्त्वाचं आहे हे सुद्धा मी तुम्हाला सांगितलेलं आहे. तर नक्कीच तुम्हाला जर वाटत असेल की तुमची कुलदेवी तुम्हाला कळावी, तिची सेवा आपल्या हातून व्हावी, आपल्या आईची सेवा आपल्याकडून झाली पाहिजे असं जर तुम्हाला वाटत असेल तर तुम्ही हे उपाय करा, कुलदेवी शंभर टक्के तुम्हाला कळेल. आणि कुलदेवी माहीत झाल्यावर तिची सेवा नक्की करा. आपली आई आहे ना आपल्या लेकरांना कधीच असं सोडत नाही, तर त्यामुळे दुःख आले संकट आले तर ते नेहमी आपल्या पाठीशी उभी राहते आणि आपण देवाकडे तेच मागत असतो, बरोबर. त्यामुळे कुलदेवी शोधण्यासाठी तुम्ही हे उपाय करा, पटले असतील तर नक्की कराल. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.